शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आज तुम्हाला व्हेंचुरी कसं बनवलेले आहे, आपण खतं कशी देतो हे सुद्धा या- याचबरोबर सांगत आहे. हे पहा, हा बॉलवॉल आहे, हा बेंड आहे, हा बेंड पाणी ढकलत आहे, विहिरीमधून पाणी उचलून घेत आहे. ते पाईपलाईनला हा गेलेला आहे. याच्यामधून एक हे सोडलेलं आहे, इथं हा बॉलवॉल ठेवलेला आहे आपण. हा हे पाणी असं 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 खाली येतं. ह्या टॉकीला एक गेलेला आहे, हा बॉलवॉल ठेवलेला आहे टॉकीला सेपरेट. ह्या टॉकीमध्ये आता पाणी जात आहे, त्याचबरोबर ह्याही टॉकीमध्ये पाणी जात आहे. पाहू शकताय तुम्ही, दोन्ही टॉकीमध्ये पाणी, दोन्ही टॉकींचा बॉलवॉल चालू केलेला आहे, त्यामुळे दोन्ही टॉकीमध्ये पाणी जात आहे. आणि ह्या दोन्ही टॉकीमधील पाणी खेचून घ्यायचं असेल तर हे पहा, हा खालचा बॉल बॉलवॉल आहे, हे विहिरीमधून पाणी ओढत आहे. हा बॉलवॉल तुम्ही चालू केला की विहिरीतलं पाणी वडायला चालू करतं, म्हणजेच हा बेंड काय करतो, विहिरीमधील पाणी वढतो, खेचून घेतो. म्हणजेच हा बॉलवॉल चालू केला तर ही पाईप अशी वर आलेली आहे, इथून दोन्ही टॉकीला के आपण कनेक्शन दिलेलं आहे. म्हणजे असं दोन्ही टॉकीतून पाणी हे खेचून घेतं. ह्या टॉकीचा बॉलवॉल चालू केला तर ह्या टॉकीतून खेचून घेतं, आणि ह्या टॉकीचा बॉलवॉल चालू केला तर ह्या टॉकीतून, आणि दोन्ही टॉकींचा बॉलवॉल चालू केला तर दोन्ही टॉकीतून पाणी ओढून घ्यायला चालू करतं. कसा वाटला जुगाड पाहू शकताय तुम्ही. असंच माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.